नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता वार आहे? शुक्रवार. शुक्रवारची पहिली तासिका कोणती आहे? भागाकार. तर भागाकार येतो का सर्वांना? भागाकार म्हणजे काय?
त्या संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज.
आ
त्या त्या संख्येची पुन्हा पुन्हा बेरीज.
नाही,
समान वाटणी.
तुम्ही गुणाकाराचं सांगालाय. भागाकार म्हणजे काय? समान वाटणी करणे. समजा माझ्याकडे बारा चॉकलेट आहेत आणि तीन मुलं आहेत वर्गात आणि मला ते बारा चॉकलेट त्या तीन मुलांना सारखे वाटायचे आहेत, त्याला म्हणायचं भागाकार. त्याला म्हणायचं भागाकार. बारा चॉकलेट आहेत, तीन मुलांना सारखे वाटायचे. बघा आज तारीख किती आहे? बावीस. आजचा वार शुक्रवार. पहिली तासिका कोणती आहे? आ? शुक्रवारची पहिली तासिका भागाकार. पहिली तासिका भागाकार. भागाकार म्हणजे काय? समान वाटणी. आता लक्षात असू द्या, भागाकार म्हणजे समान वाटणी. समान वाटणी हा शब्द लक्षात असू द्या सर्वांच्या, सदैव लक्षात ठेवायचा. भागाकार म्हणजे समान वाटणी करणे. बघा तुम्हाला साधं उदाहरण सांगितलं, माझ्याकडे माझ्याकडे बारा चॉकलेट आहेत, बारा चॉकलेट आहेत, माझ्याकडे बारा चॉकलेट आहेत. ते चॉकलेट ते चॉकलेट तीन विद्यार्थ्यांना वाटल्यास किंवा तीन मुलांना वाटल्यास तीन मुलांना वाटल्यास तीन मुलांना वाटल्यास तीन मुलांना समान वाटल्यास तीन मुलांना समान वाटल्यास वाटल्यास प्रत्येकाला, कोण बोलतोय?
नमन.
प्रत्येकाला किती चॉकलेट येतील? प्रत्येकाला किती चॉकलेट येतील? बघा, असे उदाहरण आपल्याला सर्वांना सोडवता आले पाहिजे. प्रत्येकांना किती चॉकलेट येतील? कशाचं उदाहरण आहे रे हे? भागाकाराचं. आणि असे उदाहरण परीक्षेमध्ये तुम्हाला सतत येत असतात. मंथनचा पेपर असो, नवोदयचा असो, शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप, एन टी एस असे वेगवेगळ्या जे परीक्षा आहेत त्या आणि तुमच्या सुद्धा चाचण्यामध्ये असे प्रश्न येत असतात. बघा, चॉकलेट किती आहेत? बारा. मुलं किती आहेत? तीन. म्हणजे बारा भागीला तीन हे झालं गणित. हे काय झालं? गणित. तुम्ही हात का वर वर करत आहे? हा, सांग गणेश.
तिघाला चार चार वाटायचे.
बर, तिघांना चार चार वाटायचे. हे झालं तोंडी. तोंडी उत्तर झालं, पण गणिताच्या रूपात हे शाब्दिक उदाहरण आपल्याला गणिताच्या रूपात मांडायचं आहे. आपण आता हे काय केलं? गणिताच्या रूपात मांडलं. पण या पद्धतीनं आपण करू शकतो का? तर याला गणिती रूपात करायचंय आपल्याला, म्हणजे पायऱ्यानुसार. हे झालं भागाकाराचं चिन्ह, गणित.
चिन्ह.
हे चिन्ह आहे, हे गणित आहे. इथं बारा किती मुलांना वाटायचंय? तीन. तुम्हाला मागे मी शिकवलं होतं, याला काय म्हणायचं? भाज्य, भाजक, भागाकार आणि खाली उत्तर येतं त्याला बाकी. बघा, तीनचा पाढा बारा येईपर्यंत म्हणा, समान वाटणी.
तीन तीन
तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन चौक बारा.
बारा.
दोन मधून दोन गेले, एक मधून एक गेले, शून्य.
शून्य. शून्य.
बघा, म्हणजे हे तीन मुलं आहेत. समजा हे तीन मुलं आहेत, आकृती काढून दाखवते तुम्हाला. हे तीन मुलं आहेत आणि ह्यांना चॉकलेट सारखे सारखे वाटायचे. बारा चॉकलेट मधून याला एक दिला, याला एक दिला, याला एक, किती झाले? तीन झाले. पुन्हा याला एक दिला, याला एक दिला, याला एक दिला, किती झाले?
सहा.
सहा. परत याला एक दिला, याला एक दिला, याला एक दिला, पुन्हा याला एक दिला, याला एक दिला, याला एक दिला, बारा.
नऊ. बारा.
मग एकेकाला किती किती चॉकलेट आले?
चार.
चार. याला आणि याला चार.
चार.
हे झालं भागाकार. भागाकार म्हणजे दुसरं तिसरं काही.
नाही, तर काय आहे? समान वाटणी. काय आहे?
समान.
समान वाटणी म्हणजे भागाकार. लक्षात आलं? तर या बाराला काय म्हणतात? भाज्य. काय म्हणतात याला?
भाजक.
या तीनला भाजक, हे लक्षात असू द्या.
भाजक.
आणि याला भागाकार, भागाकार आणि याला बाकी.
भागाकार. बाकी.
असे गणित आपल्याला करता आले. या पद्धतीनं आपल्याला शाब्दिक उदाहरणं सोडवता आले पाहिजे. शाब्दिक उदाहरणाचं अगोदर लिहायचं हे गणिती रूपामध्ये. कशात लिहायचं? गणिती रूपामध्ये. हे गणित झालं. असे गणित तर तुम्हाला येतात ना परीक्षेमध्ये? काय येत नाहीत सांगा बरं?
एका.
येतात. आता तुम्हाला हे गणित करायचं आहे, पन्नास भागीला पाच, या पद्धतीनं करायचं. भाज्य, भाजक, भागाकार, बाकी. चला करा. सर्वांना समजलं का उदाहरण? समजलं का शाब्दिक उदाहरण? चालतंय, ठीक आहे, thank you.